नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की जेव्हा माणसाच्या आयुष्यात कुठलंही ध्येय नसतं. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही ध्येय असणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये कुठलंच ध्येय नसतं ना, आपली संपूर्ण ऊर्जा, संपूर्ण एनर्जी पूर्ण वेस्ट जाते. आपल्यावर कोणी प्रेम नाही करत. आपली जी स्वतःची सेल्फ एस्टीम असते ना, ती पण खाली जायला लागते. लोक आपला रिस्पेक्ट नाहीत करत, आपल्यावर कोणी प्रेम नाही करत, आपल्याला कोणी जवळ नाही करत. कारण ज्या माणसाच्या आयुष्यात ध्येय नसतं, जो माणूस कुठलंच काम नाही करत, अशा लोकांची कोणी संगत पण नाही करत. कारण कसं असतं माहिती आहे का, माणूस त्याच्या विचारांप्रमाणे ऍक्ट करत असतो. जर माणूस कुठला ऍक्टच करत नसेल, त्याच्या आयुष्यात कुठलं ध्येयच नसेल ना, तर अशा लोकांना कोणी जवळ नाही करत. अशा लोकांपासून सगळी लांब राहतात. आज मला एक मुलगा भेटला होता, सेम माझ्याच एजचा होता. आणि ज्यावेळेस मी त्याच्याशी बोलत होतो ना, मला बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या. तो मुलगा माझ्याच एजचा आहे, पण अजूनही तो काहीही करत नाही. ज्यावेळेस माझं आणि त्याचं संभाषण झालं, मी त्याला बरेचसे प्रश्न विचारले. त्यावेळेस त्यानं सांगितलं की मी 9वीत असताना शाळा सोडून दिली आहे, अजूनपर्यंत मी कामच करत नाही. घरची कामं करतो, पण बाहेरचं एकही काम केलेलं नाहीये. जेव्हा मी हे ऐकलं ना, मी अवाक झालो. मग मी त्याला प्रश्न विचारला की तुला घरचे काय म्हणत नाहीत का? म्हणतेत मला, मारतेत पण कधी कधी, पण मला काय वाटत नाही. मी माझं ठरवलंय, म्हणलं मला आयुष्यात काय करायचंय, मला पाहिजे तसंच मी आयुष्य जगणार आहे, मी कामच करणार नाही. मला त्यावेळेस मला वाईट वाटलं की अवघड आहे पुढं चालून. कारण संपूर्ण आयुष्य हे असं फालतू घालवणं, कुठलंही काम न करता, आयुष्यामध्ये कुठलंही ध्येय न ठेवता आपली पूर्ण एनर्जी अशी फालतू ठिकाणी घालवणं हे खूप चुकीचं आहे. कारण अशा लोकांचा कोणी रिस्पेक्ट नाही करत, अशा लोकांना कोणी जवळ नाही करत. सगळे अशा लोकांचा द्वेष करत असतात, कोणी काही बोलत असतं, कोणी जवळ करत नाही. कारण माणूस हा असा प्राणी आहे ना, ज्याला कुठून ना कुठून प्रेम पाहिजे असतं. आणि ज्यावेळेस त्याला आयुष्यामध्ये प्रेम मिळत नाही ना, तेव्हा त्याला आयुष्य व्यर्थ वाटायला लागतं. त्यामुळे आपल्याला जर वाटत असेल की लोकांनी आपल्यावर प्रेम करावं, तर आपल्याला लोकांना पण प्रेम देता आलं पाहिजे. नुसतंच गोड बोलून काम भागत नसते, आपल्याला पण कष्ट करता आलं पाहिजे. नुसतंच आपण तोंडानं गोड बोलत असू, पण समोरच्या ज्या गरजा आहेत त्याच आपल्याच्यानं पूर्ण करणं होत नसेल ना, मग तिथं क्लॅशेस होतात. आपल्याला किती लागतंय तेवढं तरी निदान आपल्याला कमवता आलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये कुठलंच ध्येय नसतं ना, आपण काहीच करत नाही ना, मग सगळ्यांच्या नजरेमध्ये आपण अनवॉन्टेड होतो. आपल्याला कोणी आपण जवळ असावं अशी कोणी इच्छाच करत नाही, मग वाईट वाटायला लागतं. आणि ज्यावेळेस असे आयुष्य होतं ना, मग भरपूर त्रास होतो. आपण किती जरी इग्नोर केलं ह्या गोष्टीला, तरी आपल्या चेहऱ्यावर त्या गोष्टी दिसत असतात. नवीन नवीन तरुणपणाच्या जोशात आपण सगळ्यांना हू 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 हा हू करून लांब सरकवू शकतो, पण नंतर काळ असा येतो ना, नंतर आपल्याकडे कोणी जवळ यायलाच तयार नसतं, मग वाईट वाटायला लागतं. त्यामुळे आयुष्यामध्ये कुठलंही ध्येय असू द्या, पण ते ध्येय असणं महत्वाचं आहे. कारण अदरवाईज नाही तर आपली एनर्जी इतकी वेस्ट होते ना, भयानक. कारण माणसाला हजारो लाखो वर्ष जावेत ना तेव्हा कुठे हा जन्म मिळाला असतो. पण हा जन्म जर आपण असाच फालतू घालवला ना, हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. ध्येय कुठलंही असू द्या, आतमधल्या दुनियातलं असू द्या किंवा बाहेरच्या दुनियातलं असू द्या. कोणाला मोठं श्रीमंत व्हायचंय, कोणाला बिलिनियर बनायचंय, मिलिनियर बनायचंय, काही बनायचंय, कोणाला प्राध्यापक व्हायचंय, कोणाला IAS व्हायचंय, कोणाला युट्यूबर व्हायचंय, काहीही असू द्या, ध्येय असणं महत्वाचं आहे. किंवा आतल्यामध्ये एखाद्याला एक चांगला मॉन्क बनायचं, एखाद्याला चांगला साधू बनायचं, एखाद्याला परमार्थिक क्षेत्रामध्ये उंची गाठायची आहे, काही असू शकतं. दोन्ही ठिकाणी पण मेहनत तेवढीच असते. पण विनाकारण जर आपला टाइम आपण वेस्ट घालवत असो काहीही न करता, तर मग आपण खूप मोठी चूक करतोय. कारण हा जन्म परत परत नाही भेटत आणि एकदा जर का काळ वेळ निघून गेला ना, मग त्रास व्हायला लागतो. त्यामुळे आयुष्यामध्ये काही ना काहीतरी ध्येय असणं खूप महत्वाचं आहे. मी म्हणत नाही की खूप मोठं व्हायचंय, लॉर्ड व्हायचंय, एक नंबर श्रीमंत व्हायचंय, नाही. काही ना काहीतरी माणसाला करायला पाहिजे. जो निवांत राहतो ना, त्याच्या इतकी बेकार जिंदगी कोणाची नसते, कोणाचीच नसते. घरचे नीट बोलत नाहीत, बाहेरचे नीट बोलत नाहीत, कोण जवळ करत नाही, कोण अंतकरणापासून रिस्पेक्ट देत नाही. मग हे सगळं सोसावं लागतं आयुष्यभर. त्यामुळे आयुष्यभर आपल्याला प्रेम नाही मिळत. लोकांनी कधी जवळ जरी केलं तरी ते उगा आपलं औपचारिकतेसाठी जवळ करतात. डीप विदिन कोण प्रेम नाही करत. कारण मी ह्याच्या आधी पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, दिल्याशिवाय मिळत नाही. आपण जर समोरच्याला प्रेम दिलं, आपण जर प्रेमाची पेरणी केली ना, तर आपल्याला ते गोष्टी मिळत असतात. बरं, हे जरा बाकीच्या गोष्टी. पण ज्यावेळेस माणसाच्या आयुष्यात ध्येय नसतं ना, मग करायचं काय हा प्रश्न पडतो. मग कोणाच्या तर उचापत्या काढणं, फालतू विषयावर गप्पा मारत बसणं, अनावश्यक गोष्टींमध्ये सगळा वेळ घालवणं, हे सगळे कृत्य होत जातात माणसाकडून. आणि त्यानं काय होतं माहिती आहे का, माणूस स्वतःच्याच नजरेतून हळूहळू खाली व्हायला लागतो, कुठल्याही गोष्टीला महत्व द्यायला लागतो. त्याच्या आयुष्यामध्ये मग ती इम्पॉर्टन्स नावाची गोष्ट राहतच नाही. जी प्रायोरिटीज असतात की ही गोष्ट खूप महत्वाची आहे, ही गोष्ट करायलाच पाहिजे, हे राहत नाही. त्यामुळं आयुष्यामध्ये कुठलं ना कुठलं ध्येय असणं खूप महत्वाचं आहे. जर ध्येय नसेल ना, सगळ्यात बेकार जिंदगी होते. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.